आजच सुरू करा. Do it today मराठीत काम टाळण्याची सवय सोडा. तुम्ही नेहमी म्हणता का, उद्या करू? पण तो उद्या कधीच येत नाही. एक दिवस मी सुरू करेन, हे वाक्य अनेक स्वप्न अर्धवट सोडून जातं. Darius Foroux म्हणतात, काम टाळणं म्हणजे तुमचं आयुष्य थांबवणं. त्यांचं सरळ आणि स्पष्ट सूत्र आहे, आजच करा, उद्यावर विसंबू नका. परिपूर्ण वेळ येणारच नाही. प्रेरणा कधीच शाश्वत नसते, पण शिस्त ती यश देणारी असते. नको. नेटफ्लिक्स बंद करा, मोबाईल बाजूला ठेवा आणि तीस मिनिटं स्वतःसाठी द्या. यश त्या लोकांना मिळतं जे दररोज थोडं थोडं पुढे जातात. आजपासून सुरुवात करा, कारण उद्या कधीच येत नाही. व्हिडिओ आवडला का? लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करा.